Mumbai शहरात नुकतंच सुरू झालेलं वॉकवे उपक्रमाचं आकर्षण दिवसेंदिवस वाढतंय. आरोग्यसंपन्न जीवनशैलीकडे वळणाऱ्या मुंबईकरांना सकाळ संध्याकाळ चालण्यासाठी एक सुरक्षित, सुंदर आणि हरित वातावरण मिळालं आहे. एवढं की या उपक्रमामुळे नगरपालिकेच्या तिजोरीत तब्बल 72 लाख रुपये जमा झालेत. म्हणजेच नागरिकांची इच्छा, प्रशासनाची दृष्टी आणि योग्य नियोजन एकत्र आलं तर शहर बदलतं हे सिद्ध झालं आहे. पण प्रश्न असा आहे की असाच बदलापूरलाही मिळू शकतो का? बदलापूर पूर्व परिसरात असलेलं वाघजाई मंदिर हे नैसर्गिक सौंदर्याने नटलेलं ठिकाण आहे. सकाळच्या वेळी इथे नागरिक मोठ्या संख्येने फिरायला येतात. पण आजही तिथे योग्य वॉकवे नाही. प्रकाश योजना अपुरी आहे, बसण्यासाठी बांक नाहीत आणि पावसाळ्यात तर रस्ता चिखलाने भरून जातो. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर वाघजाई मंदिर परिसर हा वॉकवेसाठी आदर्श ठिकाण ठरू शकतो. हिरवाई, शांतता आणि शहराच्या गोंधळापासून थोडं अंतर, हे सर्व घटक इथे आधीच आहेत. आता हवंय ते फक्त दृष्टी आणि नियोजन. मुंबईच्या धर्तीवर बदलापूरमध्ये वॉकवे निर्माण झाल्यास स्थानिक नागरिकांना एक आरोग्यदायी भेट मिळेल. हा वॉकवे केवळ चालण्यासाठीच नव्हे, तर समाजाला एकत्र आणण्यासाठीही उपयोगी ठरू शकतो. जॉगिंग, योगा, वरिष्ठ नागरिकांची बैठक, बालकांसाठी खेळण्याची जागा अशा अनेक उपक्रमांनी हा परिसर जिवंत होऊ शकतो. त्याचबरोबर पर्यावरण रक्षणालाही चालना मिळेल. शहराच्या विकासासाठी फक्त कॉन्क्रीटचे रस्ते आणि इमारती नव्हे, तर अशा सामाजिक आणि आरोग्यदायी प्रकल्पांचीही गरज आहे. बदलापूर पालिका आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी मुंबईच्या या यशस्वी उदाहरणातून प्रेरणा घेऊन वाघजाई मंदिर परिसरात सुंदर वॉकवे उभारण्याचा निर्णय घेतला तर तो शहराच्या इतिहासात एक सकारात्मक पाऊल ठरेल. बदलापुरात झपाट्याने विकसित होते, पण विकासाचा अर्थ फक्त बांधकाम नसतो, तो माणसांच्या जीवनमानात बदल घडवणं असतो. आज बदलापूरकरांना हक्काने विचारायचं आहे, मुंबईकरांना वॉकवे मिळू शकतो तर आम्हाला का नाही? एक चांगली कल्पना आणि नागरिकांचा पाठिंबा मिळाला तर वाघजाई मंदिराचा परिसर उद्या बदलापूर वॉकवे म्हणून ओळखला जाईल, यात शंका नाही.